AMRAVATI जिल्ह्यात सर्वात पहिला उपक्रम शिवशक्ती गौरक्षण माहुली चोर यांच्याद्वारे गावातील 600 पशूंकरिता लंपीची लस उपलब्ध करून देण्यात आली. 15 सप्टेंबर 2022 रोजी शिवशक्ती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था माहुली चोर यांच्या माध्यमातून व अजितपालजी मोंगा यांच्या सहकार्याने पूर्ण माहुली चोर गावाकरिता 600 पशुकरिता लस उपलब्ध करून देण्यात आली. पहिल्या टप्प्यामध्ये माहुली चोर गोरक्षण येथील 100 गायी आणि गोवंशाला लस लावण्यात आली. लसीकरणाकरिता डॉक्टर बहादुरे AMRAVATI, डॉक्टर वंजारी निरसाना, वसंत राठोड नांदगाव खंडेश्वर, दुर्गेश सोळंके मोखड यांनी सहकार्य केले. ही लस सध्या तरी पशुवैद्यकीय खात्यामार्फत पूर्णपणे उपलब्ध नाही, म्हणून संस्था अध्यक्ष अमोल कथलकर यांच्या विनंतीला मान देऊन संस्थेचे सदस्य तथा भारत रक्षा मंच शहर व ग्रामीण जिल्हा अध्यक्ष जीवदया प्रेमी अजित पालजी मोंगा AMRAVATI यांनी ही लस गौरक्षण माहुली चोर तसेच संपूर्ण माहुली चोर गावाकरिता स्वखर्चाने उपलब्ध करून दिली. पुढील 500 पशूंच्या लसीकरणाकरिता माहुली चोरचे सरपंच विवेक गाडेकर यांना अजितपाल मोंगा यांच्या हस्ते लस सोपविण्यात आली. यावेळी शिवशक्ती सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अमोल कथलकर, निखिल चोरे सदस्य, देवेंद्र अंबरते उपसरपंच माहुली चोर, राजू कोकाटे पोलीस पाटील व गावकरी मंडळी उपस्थित होती. आणि लस कमी पडल्यास लस उपलब्ध करून देण्याची हमी अजितपाल मोंगा यांनी घेतली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, AMRAVATI.